हॅलो, नमस्ते ऑल, फिटनेस को सारिका हेअर. स्वागत आहे तुमचं Sarika's life fitness food fun आणि फॅमिलीमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आरोग्याच्या संदर्भात एक महत्त्वाचा विषय समजावून घेणार आहोत आणि तो म्हणजे पाणी कमी पिणं. जर तुम्ही पाणी कमी पित असाल तर आजचा व्हिडिओ जो आहे हा खास तुमच्यासाठी आहे. आपल्या चांगल्या आरोग्यासाठी पुरेशा प्रमाणात पाणी पिणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे. डॉक्टरही आपल्याला नेहमी हाच सल्ला देतात की आपल्या आरोग्यासाठी पुरेशा प्रमाणामध्ये पाणी पिणं गरजेचं आहे. पण तरीसुद्धा बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांना काही वेगवेगळ्या कारणांनी पुरेशा प्रमाणामध्ये पाणी पिणं जमत नाही आणि त्याच्यामुळे आरोग्याच्या संबंधी बऱ्याच तक्रारी आणि त्रास सुरू होतात. पण हे पाण्यामुळे किंवा पाणी कमी पडल्यामुळे किंवा डिहायड्रेशनमुळेच होत असेल हे आपल्या लक्षातही येत नाही. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की पाणी कमी पिल्यामुळे आपल्याला काय काय आरोग्यासंबंधित त्रास आणि तक्रारी होऊ शकतात, याचा वजनावरती आपल्या काय परिणाम होऊ शकतो. तर हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे, शिवाय बेल आयकॉनही प्रेस करायचे की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळणार आहे. पाणी कमी पिल्यामुळे लगेचच दिसणारे सिम्पटम्स कोणते आहेत, म्हणजे एखाद दिवस तुम्ही जर का कमी पाणी पिला तर तुम्हाला आपल्या शरीरामध्ये कुठले कुठले बदल आणि सिम्पटम्स दिसू शकतात, किंवा जर का तुम्हाला दीर्घकाळापर्यंत कमी पाणी प्यायची जर सवय असेल तर आपल्या शरीरामध्ये कुठले कुठले बदल दिसतात किंवा आपल्याला कुठले कुठले त्रास जाणवतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच आपल्या शरीराची दिवसभराची पाण्याची गरज किती आहे आणि हे कसं शोधून काढायचं हेही आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट जी आपण लक्षात ठेवायला पाहिजे ती म्हणजे आपल्या शरीराचा बहुतांश भाग हा पाण्याने भरलेला आहे. आपल्या शरीरामध्ये ज्या वेगवेगळ्या जैवरासायनिक प्रक्रिया होतात त्यामध्ये पाणी हे माध्यम म्हणून वापरलं जातं. शिवाय आपल्या शरीरामध्ये पाणी ही साचवून ठेवलं जात नाही, त्यामुळे आपल्या शरीराला लागणारी जी पाण्याची गरज आहे ही दर दिवशी पुरेशा प्रमाणामध्ये पाणी देऊन आपल्याला पूर्ण करावी लागते. डिहायड्रेशनमुळे म्हणजेच एखाद्या दिवशी पाणी कमी पिल्यामुळे, एखाद दोन दिवस पाणी कमी पिल्यामुळे आपल्याला कुठले कुठले बदल आपल्या शरीरामध्ये दिसतात, कुठली कुठली लक्षणं दिसतात, तर त्यामध्ये डार्क पिवळा कलर असणारी युरिनचा कलर जास्त गडद डार्क पिवळा असणं, त्याला उग्र वास असणं किंवा खूप कमी वेळेला युरिन पास करण्यासाठी जावं लागणं. डिहायड्रेशनमुळे शरीरातील पाण्याची पातळी कमी झालेली असते, सो युरिनचं प्रमाणही कमी झालेलं असतं. सोबतच घसा, ओठ आणि आपली ओरल कॅव्हिटी ड्राय होणं, घसा कोरडा होणं, तहान लागण्याची जाणीव होणं, डोकं हलकं गरगरल्यासारखं वाटणं किंवा लॅक ऑफ एनर्जी, खूप थकल्यासारखं वाटणं, खूप गळून गेल्यासारखं वाटणं किंवा अंगात जीव नाही असं सेन्सेशन डिहायड्रेशनमुळे जास्त लोकांमध्ये आणि अति जास्त तीव्रतेने दिसून येणारं अजून एक लक्षण म्हणजे तीव्र डोकेदुखी. काही लोकांना पाणी दीर्घकाळ कमी पिण्याची सवय असते आणि याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे बदल होतात, वेगवेगळे त्रास निर्माण होण्याची शक्यता असते आणि यातल्याच काही गोष्टी आपण आता पाहूयात. याच्यातील नंबर 1 म्हणजे पाणी कमी पिण्यामुळे तयार होणारा जो सगळ्यात पहिला त्रास म्हणजे किडनी स्टोन. किडनी स्टोन म्हणजे मुतखडे तयार होण्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पाणी कमी पिणे. जेव्हा एखादी व्यक्ती पाणी कमी पित असते तर जी युरिन आहे तर ती जास्त कॉन्सन्ट्रेटेड होते आणि त्याच्यामधलं जे मिनरल्स आहे, जसं की कॅल्शियम आहे, शिवाय ऑक्झिलेट आहे, तर याचं प्रमाण हे जास्ती वाढतं. किडनी स्टोन तयार होण्यामध्ये जे महत्त्वाचे कॉम्पोनंट आहेत तर ते कॅल्शियम आणि ऑक्झिलेट आहे, त्याला आपण primary components of kidney stone असंही म्हणू शकतो. कालांतराने हे क्रिस्टलाइज होतात आणि त्याचे थर बनायला लागतात आणि याच्यापासून किडनी स्टोन हे फॉर्म होतात. सो किडनी स्टोन होण्यापाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे पाणी कमी पिणं हेही असू शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाणी कमी पिल्यामुळे आपलं जे मेटॅबॉलिझम आहे हे स्लो होतं. आपली जी चयापचय प्रक्रिया आहे तर ती व्यवस्थित पार पडत नाही आणि याचा डायरेक्ट जो इफेक्ट होतो हे आपल्या वेट गेनवरती होतो. जेव्हा आपलं मेटाबॉलिझम हे स्लो होतं तर हळूहळू वेट वाढायला लागतं. अजून एक, जेव्हा आपण पाणी कमी पितो तर आपल्याला खूप सारे फूड क्रेविंग्स होतात. भूक नसताना एक्स्ट्रा इटिंग होतं, एक्स्ट्रा कॅलरी इंटेक होतो आणि ज्याच्यामुळे वजन हे वाढलं जातं. पाणी हे एक झिरो कॅलरी ड्रिंक आहे. जेव्हा आपण पाणी पितो आपलं पोट भरलेलं राहतं, भूक कमी लागते आणि एक्स्ट्रा इटिंग हे अवॉइड केलं जातं, ज्याच्यामुळे वेट मेंटेन ठेवण्यासाठी आणि वेट लॉससाठी याची मदत होते. जे लोक सांगतात की आम्ही खूप प्रयत्न करतो, कष्ट करतो, पण वजन कमी होत नाही, तर ह्या सगळ्या लोकांनी हे चेक करायचं की आपला जो दिवसभराचा जो water इंटेक आहे हा सफिशियंट आहे का, हा प्रॉपर आहे का. पाणी कमी पिल्यामुळे निर्माण होणारा तिसरा त्रास म्हणजे तोंडाची दुर्गंधी येणे. तर हे कसं होऊ शकतं? आपल्या तोंडामध्ये जी लाळ आहे ही एक नॅचरल क्लिन्झर आहे आणि जेव्हा आपण पाणी कमी पितो तर पुरेशा प्रमाणामध्ये लाळही तयार होत नाही. तोंडाची दुर्गंधी येण्यासाठी ज्या बॅक्टेरिया जबाबदार असतात तर त्याला नियंत्रणात ठेवण्याचं काम ही लाळ करत असते आणि जेव्हा लाळ ही पुरेशा प्रमाणामध्ये तयार होत नाही तोंडामध्ये तेव्हा ह्या ज्या बॅक्टेरियाज आहेत ह्या वाढीस लागतात. पाणी कमी पिल्यामुळे होणारा चौथा त्रास म्हणजे हार्ड स्टूल, कॉन्स्टिपेशन. जेव्हा आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता असते, आपल्या लार्ज इंटेस्टाईनमधून जे वेस्ट प्रोडक्ट बाहेर पडत असते तर त्याच्यामध्ये जे पाणी आहे तर ते आपली बॉडी ॲब्सॉर्ब करून घ्यायला लागते आणि त्याच्यामुळे स्टूल हार्ड होते, कॉन्स्टिपेशनचा त्रास व्हायला लागतो. सो जनरली हा स्टूल आणि कॉन्स्टिपेशन याच्यामागे पाणी कमी पिणे, पाणी पुरेशा प्रमाणात न पिणे हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं. पाचवी महत्त्वाची गोष्ट, ज्यांना दीर्घकाळ पाणी कमी पिण्याची सवय आहे तर त्यांना त्वचेचेही त्रास चालू व्हायला लागतात, दिसायला लागतात. याच्यामध्ये त्वचा कोरडी, रुक्ष, निस्तेज दिसणं, त्वचेची लवचिकता, इलॅस्टिसिटी कमी होणं, त्वचा आणि ओठावरचे पापुद्रे निघायला लागणं, ओठ उलणे हे त्रास दिसू शकतात. जेव्हा आपली बॉडी डिहायड्रेट होते, ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे कमी झालेलं आहे, तर ती आपल्या त्वचेमधून ही पाणी खेचून घ्यायला लागते, त्वचेमधील ओलावाही काढून घ्यायला लागते. जर तुम्हाला वाटत असेल की आपली त्वचा ही मॉइस्ट, ग्लोईंग आणि तुकतुकीत दिसावी, तर आपल्या शरीरासाठी जे गरजेचं पाणी आहे तर तेवढं पाणी पिणं हे खूप गरजेचं आहे. सहावी गोष्ट ती म्हणजे उष्णतेचे काही ना काही त्रास निर्माण व्हायची शक्यता असते, बॉडी हीट वाढण्याची शक्यता असते. पाणी हे आपल्या शरीराचं जे टेम्परेचर आहे ते नियंत्रणात ठेवण्याचं काम करत असतं. पाणी जेव्हा आपण कमी पितो, बॉडी डिहायड्रेट होते, तेव्हा नॅचरल जे कूलिंग सिस्टीम मेकॅनिझम जे आहे बॉडीचं तर ते डिस्टर्ब होतं आणि त्याच्यामुळे उष्णतेचे त्रास आणि बॉडी हीट वाढण्याचे चान्सेस वाढतात. सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांध्यांचे त्रास चालू होणं. जर का सांध्यांचे त्रास असतील तर त्याच्यामध्ये वाढ होणं. आपल्या सांध्यांमध्ये जी स्निग्ध द्रव्य असतात त्याच्यासोबत पाणी हे पण वंगण म्हणून काम करत असते. जेव्हा पाणी कमी पिलं जातं, बॉडी डिहायड्रेट होते, शरीरामधील पाण्याचं प्रमाण कमी होतं, तेव्हा सांध्यांमधील जे वंगण म्हणून काम करणारं पाणी आहे तर त्याचं प्रमाणही कमी होतं, की ज्याच्यामुळे सांध्यांमध्ये फ्रिक्शन होतं, कार्टिलेज डॅमेज होतं आणि जो सांध्यांमधील जो स्टिफनेस आहे, कडकपणा जो आहे तर तोही वाढतो. आठवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे UTI म्हणजे मूत्रमार्गाचे संसर्ग, इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढणे. डार्क कलर युरिन किंवा बॅड स्मेल युरिन किंवा त्या ठिकाणी इचिंग होणं, बर्निंग होणं, दाह होणं किंवा पेन असणं हे UTI असण्याचे, मूत्रमार्गाचे संसर्ग असण्याची लक्षणं आहेत. अर्थात पाणी कमी पिल्यामुळे हे इन्फेक्शन होत नाहीत, पण जर का तुमचं पाणी पिण्याचं प्रमाण कमी असेल, बॉडी डिहायड्रेट असेल तर हे वाढण्याचे चान्सेस मात्र जास्त असतात. त्यामुळे UTI असताना बॅक्टेरियल ग्रोथ वाढवणारा घटक म्हणजे डिहायड्रेशन होय. सो जर का तुम्हाला UTI असेल, मूत्रमार्गाचे संसर्ग, इन्फेक्शन असेल तर तुमचं पाण्याचं प्रमाण योग्य आहे का, पाणी योग्य प्रमाणामध्ये घेणं हे खूप गरजेचं आहे. नवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लो ब्लड व्हॉल्यूम. जेव्हा शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी होतं तेव्हा ब्लड प्रेशर कमी होतं, शरीरामधील रक्ताचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे ब्लड पंप करण्यासाठी हृदयाला जास्त कष्ट करावे लागतात, श्वासाची गती वाढते, ब्लड प्रेशर, हृदयाचे जे ठोके आहेत हे कमी जास्ती होतात आणि ब्लड प्रेशर कमी होतं. दहावी गोष्ट, लास्ट बट not least, शरीरामध्ये पाण्याच्या कमतरतेमुळे इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होण्याचे चान्सेस असतात, ज्याच्यामुळे मसल क्रॅम्प किंवा इनव्हॉलंटरी मसल कॉन्ट्रॅक्शन किंवा इरेग्युलर हार्टबीट निर्माण होण्याचे चान्सेस असतात. आता आपण पाहूयात आपल्या शरीरासाठी दिवसभर किती पाणी पिण्याची गरज आहे आणि हे जे प्रमाण आहे हे कसं ठरवायचं. तर ह्यासाठी मी तुम्हाला सोपी ट्रिक देईन. आपल्या शरीराच्या प्रत्येक 20 किलो वजनासाठी 1 लिटर पाणी पिणं हे गरजेचं आहे. म्हणजे जर का तुमचं 60 किलो 60 kg वजन आहे तर दिवसभरामध्ये 3 लिटर पाणी पिणं हे गरजेचं आहे. असा जर तुम्ही इंटेक ठेवला तर आरोग्यासंबंधीच्या बऱ्याचशा समस्या सॉल्व्ह झालेल्या, दूर झालेल्या तुम्हाला दिसून येतील. तर तुम्ही नक्की फॉलो करून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट आला हे कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्ससोबत. लवकरच भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.